या सीताफळ खायला. कोणाकोणाला आवडतं हे खायला? आम्हाला तर खूप आवडतं आणि खूप गोड आहे खायला पण. तोंडाला लागलं का माझ्या? समीरचं तोंड बघून घ्या.
त्यात काय?
भारी आहे ना समीरचं तोंड? बरं, खरंच कोणाकोणाला आवडतं ते पण सांगा आणि खायला पण या. मस्त गोड आहे खायला. आणि एक लाईक पण करा. खायला येताना एक एक लाईक करून या. मॅगी पण खायला या गरमागरम.
जास्त खायची ट्रिक इकडे बघ.
समीर आणि मी खाते मॅगी. आज आम्ही लहान बच्चे झालो सगळे. तुम्हाला आवडते का मॅगी खायला? आवडत असेल तर मॅगी खायला पण या. भारी लागते. समीर बघा, समीर कशी मॅगी खातो बघा.
ड्रेस लागले का?
या खायला तुम्ही पण, मग आम्ही खातो तोपर्यंत. तवर या तुम्ही लवकर लवकर.